सगळ्या अगदी पर्सेसिंग नेट पासून आधुनिक जाळी कसे बनतात अगदी त्या सगळं आम्हाला दाखवणार आहेत. त्यांच्या पीई यान प्लांट नक्की काय आहे बघूया. ऊस कसा तंग कसा बनतोय, जाळ्याचा जाळ्याचा दोर आहे, बारीक जाळ्याचा दोर, छोटे छोटे धागे आहेत, तर ह्याच्यापासून मोठमोठे दोर बनवले जाणार आहेत. ये पॅक हो रहा है अभी. दोरांचा कट्टा बनवायला लावलेला आहे इकडे. गणेशन सर चाळीस देशामध्ये चालू एक्सपोर्ट होतात, म्हणजे आपल्या म्हणजे साधे पण होत हे आपल्यासाठी एक गोष्ट आहे. आणि
नमस्कार मित्रांनो, Koliyacha Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. मित्रांनो, मागे जुलैमध्ये मी वेलंकन्नी मातेच्या दर्शनाला गेलो गेलो होतो. अर्नाळा कोळीवाड्यातले आणि वसई कोळीवाड्यातले आमचे एक कोळी बांधव देखील होते, पण थोडासा लेट झाला आणि आमचंही व्यस्त शेड्यूल, त्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता आला नाही. पण हा वेलंकनी मातेच्या दर्शनाला जाताना आम्ही मुंबई सी एस टीवरून नागरकोईल एक्सप्रेस पकडली. नागरकोईल जवळपास दक्षिणेतलं शेवटचं ठिकाण, त्यानंतर पुढे आपल्याला कन्याकुमारीला जावं लागतं. तर मित्रांनो, नागरकोईलला फिशिंग नेटचं हब म्हटलं जातं आणि अगदी त्या नागरकोईलमधून आमच्या वसई, मुंबई किंवा पालघर भागामध्ये, गुजरात भागामध्ये सगळी मासेमारीची जाळी येतात, ती तिकडे बनवली जातात. मित्रांनो, आदिम काळापर्यंत गेला तर आपल्याला मासेमारीचा इतिहास बघायला आढळतो आणि अगदी तीरकमठ्यापासून सुरू झालेली मासेमारी नंतर ती प्रगत होत गेली. म्हणजे हल्ली पर्सिसिन नेट असेल किंवा लाईट्सच्या आकारे मासे माशांना आकर्षित करून मासेमारी केली जाते. पण आता ही एकेकाळी आमच्याकडे की जाळी विणली जायची, नॉयलॉनची जाळी होती की ती त्यांना वगल लावला जायचा. म्हणजे आजही आमच्याकडे काही असे फोटोज आहेत, ते तुम्हाला आम्ही कधीतरी शेअर करू, जे सुभाष गोंधळे सरांनी जुनी वसईची रेखाटताना काढलेले. पण एकेकाळी हातावर विणली जाणारी जाळी एका मोठ्या कारखान्यामध्ये लिलया बनवली जातात. म्हणजे आज आमच्या कोळी बांधवांना किंवा कोळी भगिनींना की मासेमारी, मासे सुकवण्याचा अनुभव आहे, पण ही जाळी कशी बनवतात हे माहिती नव्हतं. आणि दक्षिणेतले नागरकोईलमधले गणेशन सर आज त्यांची भारतातच नव्हे तर जवळपास चाळीस देशामध्ये जाळी एक्सपोर्ट होतात. आणि अगदी खास त्यांनी आमच्यासाठी दोन दिवस राखून ठेवले होते आणि अगदी त्या कारखान्याची सफर घडवली आणि आमच्या अर्नाळ्यातील आणि वसईतील म्हणजे हे सगळं कारखाना पाहून अचंबित झाले आणि स्वतः मीही अचंबित झालो, कारण हा कारखाना मी असं पहिल्यांदा बघत होतो. तुम्ही मासे पाहिले असतील, पण मासे पकडताना जी जाळी वापरली जातात ती कशी बनवली जातात, म्हणजे एक लिटरली एक अणू किंवा छोटासा प्लास्टिकचा दाणा असतो आणि त्याच्यापासून ते गरम करून प्रोसेस केली जाते, तंगूस बनवला जातो आणि तो तंगूस मग त्याचे दोर बनवले जातात, त्याची जाळी बनवली जातात. आणि हे सगळं तुमच्यासाठीही नवीन असेल तर चला थेट आपण त्या कारखान्यातच जाऊया.
तर आम्हाला नागरकोईल स्टेशनवर रिसिव्ह करायला ह्या मॅडम आल्या होत्या आणि आपल्या अर्नाळा असेल, उत्तन असेल, वर्सोवा असेल, मढ असेल, म्हणजे जे नेट बनतं आणि आ- कन्याकुमारीवरून आपल्या आपल्या भागात पोचतं. आणि या मॅडमचे पण दर दोन महिन्यामध्ये मुंबईला व्हिजिट होते, म्हणजे सगळा एरिया त्यांना माहिती आहे. आणि आता हे नेट कसं बनतं आणि रोप कसं बनतं या मॅडम आपल्याला दाखवणार आहे आणि चांगलं हिंदी बोलतोय आणि आता म- अरे क्या बात आहे, <laughs> मराठी पण येते मॅडम ना.
मला मराठी पण.
लक्षात ठेवा सगळ्यांनी, बघा कन्याकुमारी मधल्या मॅडम आमच्यासोबत चांगला मराठी बोलतायत. तर आपला उदरनिर्वाह करायचा असेल आणि त्यांचा खास मुंबईचा कॉन्टॅक्ट आहे, त्यामुळे त्यांना मराठी येत असेल. आणि आता आम्हाला गाईड करणार आहेत की आपले रोप कसे बनतायत, सगळ्या अगदी पर्सेसिंग नेट पासून आधुनिक जाळी कसे बनतायत, अगदी त्या सगळं आम्हाला दाखवणार आहेत. त्यांच्यासोबत चला. साधारण अ, कन्याकुमारीपासून पंधरा किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही आलेलो आहोत या वेअर हाऊसमध्ये. ते सुरुवातीलाच अ, मंदिर आहे आणि आता ह्या फॅक्टरीचा, ह्या कारखान्याचा आवाका तुम्ही बघू शकालच. आता नक्की जाळी आणि रोप कशी बनतायत हे सगळं ऑफ the track video आहे हा, म्हणजे कन्याकुमारी आला- आल्यानंतर ऑफ the track. चला, हा पीई यान प्लांट नक्की काय आहे बघूया. तंग आहे आपला, तंग तंग आहे तंग. चला, हे तर तुम्हाला बघायला मिळत असेल, हा जो जाळ्यांसाठी वापरला जातो तंग, अगदी ही त्याची फॅक्टरी आहे. मॅन्युफॅक्चरिंग होतं इकडे. तंग आहे तंग.
हा सगळा एक एक धागा निघतो इकडून. हे सगळे आपले. तर हे बघा तंगूस कसा तंग कसा बनतोय. जाळ्याचा जाळ्याचा दोर आहे, बारीक जाळ्याचा दोर, तो आपण बघून घेऊया. ही तंग बनवण्याची प्रोसेस आहे का?
पेक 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 हा.
कोणत्यापणात ज्या जाळ्यापासून मासे पकडतो आणि ती जाळी कशी बघतात, मला वाटतं हा या कोळी बांधवांचा हे बघण्याचा प्रयत्न पहिलाच प्रयत्न असेल. तंग कसा पावडर आहे वाटतंय ना?
हा, ते दाणा असते तो पावडर तो विकतो.
हे काय आहे नक्की, काय बोलला का तो?
काय माहिती नाही.
तो अभी ये बना है, इससे क्या बनेगा? रस्सी बनेगा. और आप कहाँ से हो? झारखंड वरून कन्याकुमारीला आलेला आहे हा मित्रांनो. चला तर आता हे जे छोटे छोटे धागे आहेत, तर ह्याच्यापासून मोठमोठे दोर बनवले जाणार आहेत. हे सगळं आश्चर्यचकित करणार आहे, सगळं आश्चर्यचकित करणार आहे.
ये पूरा हो जाता है क्या नीचे? खाली हा दोर तयार होऊन निघतो. ते बनतात त्याचा तुम्ही अंदाज घेतला असेल. हे मासेमारीसाठी लागणारे तुम्हाला दोर दिसत असतील. चला, आता हा दोरांचा ये पॅक हो रहा है अभी. दोरांचा कट्टा बनवायला लावलेला आहे इकडे. अगदी हे दोर आपल्यापर्यंत पोहोचतात. रोप कंपनीचे गणेशन सर आहेत, ओनर आहेत. आणि विशेष म्हणजे आता ही आमची सगळी कोळी मंडळी वसईतली आणि अर्नाळ्यातली वेलंकनी मातेच्या दर्शनासाठी आलेली आहे. आणि आजचा आणि इथे आम्हाला अडचण होईल म्हणून अगदी उद्याही त्यांनी म्हणजे मॅडमना आमच्या सोबत ठेवलेले आहे. म्हणजे डाऊन टू अर्थ आहे. म्हणजे धन्यवाद गणेशन सरांचे, म्हणजे खूप मोठं हे केलेलं आहे. धन्यवाद सर.
असे डाऊन टू अर्थ माणसं, कारण ह्या गणेश सर चाळीस देशामध्ये चालू एक्सपोर्ट होतात, म्हणजे आपल्या म्हणजे साधेपण होत हे आपल्यासाठी एक गोष्ट आहे. आणि गणेश सरांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी आमच्याकडे यावं आणि आमचा आदरातिथ्य करावं.
मित्रांनो, हे जाळी कशी बनतात पाहिली तुम्ही? मला वाटतं हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तुम्हाला आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. दक्षिणेत जाताना खास करून आपल्याला भाषेचा प्रॉब्लेम उद्भवतो, समस्या उद्भवते, पण आम्हाला ती नाही उद्भवली, कारण आमच्यासोबत दिलेल्या अटेंडंट मॅडम, आणि का त्यांनी त्या मॅडम दिल्या होत्या, कारण त्या मॅडमना मराठी येत होतं. तर आता सगळीकडे प्रांतवाद, भाषावाद सुरू आहे. म्हणजे उद्या जर मला कर्नाटकात जाऊन मग जर मला पोट भरायचं असेल किंवा गुजरातमध्ये जाऊन जर मला पोट भरायचं असेल तर मला तिथली भाषा शिकावीच लागेल. आणि एक्झॅक्टली अगदी ह्या मॅडम सुद्धा अस्खलित मराठी बोलत होत्या. म्हणजे हा वाद मागे जाऊन आपण त्या ज्या प्रांतात पोट भरतो त्या मातीशी, त्या भाषेशी आपण एकरूप व्हायला पाहिजे. मित्रांनो, आजची आमची कोळी लोकांची ह्या कारखान्यातली सफर कशी वाटली आम्हाला अवश्य कळवा. आणि दक्षिणेतील म्हणजे आज तुम्ही कोळी न्यूजसोबत कधी कधी मच्छीची घासाघीस केली असेल, पण नवीन आता पुढच्या व्लॉगमध्ये असणार आहे कन्याकुमारीमध्ये खरेदी करताना मला वाटलं भाषेची अडचण तर अजिबात आलेली नाही. मला एक तो एक सरफरोश मधला एक शेरो शायरी आठवते, फूल खिलते हैं तो बहारों का समा होता है, ऐसे मौसम में ही तो प्यार जवा होता है, दिल की हो बातों को होठों से नहीं कह पाते, ये फसाना तो निगाहों से बया होता है. अगदी ह्या शेरो शायरीची प्रचिती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये येणार आहे. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब कर केलं नसेल तर आजच करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. धन्यवाद.